नमस्कार मंडळी, चला करूया काळ्या वाटाण्याची उसळ. त्यासाठी इथं मी काळे वाटाणे भिजवून घेतलेले आहेत एक दिवसासाठी. कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला, ओलं खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर. कढईमध्ये छोटी पळी 4 तेल घ्या. तेल जरा जास्तच घ्या. बघा, ह्या पळीनं मी तेल वापरलं आहे. बघा छोट्या. तेल तापले की जिरं टाका फोडणीसाठी. जिरं तडतडा लागले की बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी यात सिक्रेट एक ट्रिक सांगितली आहे, खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. बघा, ही बघा ट्रिक. मी इथे सोडा हा वापरला आहे. सोडा वापरला की काळे वाटाणे लगेच शिजतात. गडबडीच्या वेळेला ही ट्रिक खूप उपयोगी ठरते बघा. आणि तेल भाजत असताना सोडा टाकला की कांदा पण पटकन भाजतो बघा, तेलातच विरघळतो कांदा. अगदी थोडा टाकायचा आहे सोडा. एक एकदा आपण बघा ही काळे वाटाणे भिजलेले आहेत, थोडे मोड पण आलेले आहेत वाटाण्याला. एक एकदा शिट्टा देऊन पण आपलं काळा वाटाणा शिजत नाही, त्यावेळी ही ट्रिक खूप उपयोग पडते. ज्यावेळी सोडा घालाल त्यावेळी हळद वापरू नका. चवीनुसार मीठ घाला. आणि थोडा वेळ असं वाफेवरच शिजू द्या. चांगली वाफ चढली आहे. बघा, लगेच कलर बदलतो सोडा घातल्यामुळे आणि शिजतो पण लवकरच. बघा, इथं तिखट घातले आहे. तिखट घालत्यावेळी शूटिंग झालं नाही माझं. तुम्ही तिखट कसं आवडीनुसार घालू शकता, 1 चमचा 1.5 चमचा. इथं मी 1 चमचा तिखट घातले आहे आणि पाणी घालून घ्या गरजेनुसार.
आणि चांगलं 10 मिनटं शिजू द्या. बघा, मस्तच कलर आला आहे. वरून खवलेलं खोबरं घाला. नागपंचमी जवळ येत आहे. ही रेसिपी धपाटेबरोबर खायला खूप उपयुक्त येईल. जास्तीत जास्त आपण धपाट्याबरोबरच काळे वाटाणे छान लागतात. कशी वाटली रेसिपी? जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. बाय, पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. त्यासाठी चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल आणि ही ट्रिक नक्की फॉलो करा. बाय.